टीव्ही करून टाकू पॉज. पॉज हो. हा, एका व्यक्तीने टीव्ही आता रिमोट पाडून पाडून रिमोट पण हे करून टाकलाय.
त्याच्यावर सेल संपले असतील हर्ष. सेल दुसरे घाल.
अच्छा, ओके. म्हणजे या व्यक्तीने काय केलं नाहीये. ठीक आहे, बंद केलंय. आणि ते आपण ह्याच्यासाठीच बंद करणार होतो कारण की कोणाचे तरी इंस्टाग्रामवर किती झालेत बघू, किती झालेत बघू, इथे बघ किती झाले. बुग्गूला समजणार नाही, आपण तिच्या मम्मीला विचारू. पूजा किती झाले Bhaavyaचे?
ओ very nice, good.
Buggu congrats Buggu, ten K followers Instagram, ten K followers बुग्गुडीचे baby Bhaavyaचे झालेत इंस्टाग्रामवर. हा बघ, तू बघ, तू बघ. कॉंग्रॅच्युलेशन्स बच्चा, कॉंग्रॅच्युलेशन्स. मम्माला कॉंग्रॅट्स कर जा. गेम लावून देतो पहिला, मम्माला पण कॉंग्रॅट्स कर जा. काही चांगलं झालं तर पहिला मम्मा डॅडाला जाऊन कॉंग्रॅट्स करायचं, ठीक आहे? जा बेटा. बघूया उद्या आपण काय करतोय बुग्गूच्या सेलिब्रेशन. काय तुम्हाला पाहिजे फ्रेंड्स गेम? टीव्ही वरती पण लावतो ना आपण रेसिंगचा गेम, पण आता नको बेटा, आता आपण जेवूया आणि भेटूया उद्या सकाळी. बघूया आपण उद्या सकाळी काय करतोय बुग्गूच्या टेन के झाल्याबद्दल. छोटं मोठं तरी तिला बघू, विचार करतो. मला मला तू हवंय. कशाला हवंय मला? पडणार पडणार, आरामात आरामात, इझी इझी इझी. बापरे बघ असाच रिमोट पडतो बेटा. गुड्डी कुणाचे तरी टेन के फॉलोअर्स कंप्लीट झालेत इंस्टाग्रामवर.
आणि तुझे का काँग्रेस काँग्रेस बुक देवा.
Congrats.
Ten केच्या खुशीमध्ये मम्मा बनवते बुग्गूसाठी काय?
वालाची भाजी.
हो जी बुग्गू एकदमच कधी आवडीने खात नाही.
तू पण नाही खात?
मी खातो ना. तू तर आजकाल सगळ्यात छान बनवते पूजा. मी बोलतोय काय, आई झाल्यापासून ना म्हणजे असतं असं वाटतं काहीतरी गॉड गिफ्ट येतं लेडीजच्या अंगामध्ये की ते ना जेवण एकदम असं टेस्ट या लागते जेवणाला, अंदाज जेवणाची टेस्ट वगैरे सगळं एकदम हातात बसून जातं त्यांच्या. म्हणजे मी पूजाबद्दल तरी नोटीस केली ही गोष्ट. टाइम फॉर डिनर, वराची भाजी, मिरचीचा ठेचा, भाकरी, काकडी आणि भात. कोणतरी नुसतं काकडी खात आहे.
भात टेस्टी आहे ना? हा, बसलो कोणतरी जेवायला सोबत. चला जेवण करून घेऊ. टेन केच्या खुशीत बुग्गूची मम्मा तिच्या डोक्याला लावते तेल. ये कॉंग्रॅट्स बुग्गू. <laughs> कसली खुशी वगैरे नाही, मी असंच मस्ती करतोय. ते चालू आहे तिचं आता काही ना काहीतरी.
अगं धीर,
काय कसला धीर, तिला मला तेल लावायचं केसांना.
अजिबात गरज नाही.
जे पण कळतं बुग्गू लगेच डॅडाकडे येते. आता हे स्वतःहून तिथं चाललंय. काय करायचं बेटा मला? ये व्यवस्थित लाव. थांबलो का मी? मी कुठे काय बोलतोय? Thank you बेटा. काय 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 हवंय आपल्याला?
इथे दे, इथे दे, इथे दे, इथे दे. बघ ना मच्छी तिथे गेल्यावर समजत यार हर्ष काय आहे, कसं आहे बांगडा.
काय सुरमई बांगडा असं काय?
बघ चांगलं असं ताजं असं तर घेऊन जास्त नको.
आणि ते कोणासाठी चालू आहे?
फिश
काय पाहिजे तुला? ओके. आणि फिश वाला म्हणजे फिश, चिकन नाही फिश, कारण की चिकन काही दिवस अगोदर खाऊन झालं. आणि हे सगळं कशासाठी चाललंय? बुग्गूचे काय तुला hundred K,
hundred K sorry ten K झाले, टेन के
हा टेन के फॉलोअर्स इंस्टाग्राम वरती.
टेन के झाले, टेन के. नाही तुम्हाला पार्टी देणार ना?
फिश घेऊन येतो बेटा, फिश फिश घेऊन येतो. चाललोय आपण फिश घ्यायला, पारिवारिक थैली घेऊन नॉनव्हेजची. बघू थांब प्लीज प्लीज प्लीज. अच्छा ते ते टॉवेल आण, तो टॉवेल आण, तो टॉवेल आण लवकर जा. टॉवेल आण, गाडी पुसायला टॉवेल आणतो.
काय बाबा कसे कसे?
तीन वाले आहेत ना हे द्या, हे द्या. हा एक एकच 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 एक सुरमई. मच्छी आणि मसाला दोन्ही पण घेऊन झालाय. हे हवंय, कच्चं खाणार आहे, कच्चं खाणार आहे. फटके देऊ आता. हे मम्मा मस्तपैकी बनवणार, त्याच्यानंतर जेवायचं. ओके. हम्म.
बांगडे मस्त मोठे आहेत.
दोनशेला याच्यापेक्षा मोठे होते तीन.
तेवढे कोण खाणार नाही. गा- बांगडा तर ग- बांगडा गरम असतो.
बांगडा तसं पण मी खाणार नाही, तूच खाणार.
का तू जरा पण नाही खाणार?
थोडासा खाईल खाल्ला तर.
हा.
बाकी आम्ही काय खाणार आहे? सुरमई है ना बेटा? तुला फिश आवडते नाही? बघ फिश कोण खाणार आहे? <laughs> कोणती कोण तुला कोणती आवडते, बांगडा की सुरमई? हो, ओली आवडते. आम्ही तो उभी राहा. टाइम फॉर लंच, ज्याच्यामध्ये आहे बांगडा सुरमई फ्राय आणि रस्सा कशाचा आहे.
सुरमई.
आणि खास करून बुग्गू कोणती फिश खाणार आहे बेटा? भात देऊ तुला थोडा?
सार सार.
अच्छा ठीक आहे, थांब बस. ये बुज्जू, तर बुज्जूला पण थोडंसं दिलंय सेपरेट.
नको लाव.
मम्मा तिला भरवते साईड बाय साईड, बट हे बुग्गूनी पण स्वतःसाठी घेतलंय. हा या फ्रेंड्स फ्रेंड्स तुम्ही पण या फिश खायला. छोटासा सेलिब्रेशन साठी आपण पेस्ट्रीज घ्यायला आलो होतो. आलो आलो आलो. कोणासाठी आहे? कोणासाठी आहे? तुझ्यासाठी आहे.
Bhavyaला का म्हणजे आणायचं रिझन काय आहे Bhavya?
टेन के फॉलोअर्स कम्प्लीट, बुग्गूचे छोटासा सेलिब्रेशन.
वर बघ,
वरती बघ बेटा, मम्मा लावेल व्यवस्थित. शाबाश. अरे वा, हे घे पकडे.
आरशात बघ, आरशात. आणायचं ना त्यातलाच एक.
केक थ्री फिफ्टी थ्री हंड्रेडचा आहे, कशाला?
अरे आपली उद्या अॅनिव्हर्सरी पण होती, कट तरी केला असता काय?
अरे हा यार शिट, माझ्या म्हणजे नाही तसं लक्षात आहे मला, पण केक आणायचं त्या गोष्टीसाठी लक्षात नाही राहिलं. आणू का छोटा केक? माझ्या मनातच होता छोटा केक आणायचा.
ए, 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 आता जाशील तर अजून एक तासाने येशील.
ओ ये, अरे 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 नाही झालं.
धर धर,
चला बघू. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन बुग्गू. बुग्गू कॉंग्रॅट. मी शपथ,
घे जवळ घे, अजून घे जवळ.
अबे हे एवढं कसं भक्का झाला ते अचानक.
मग झालं, संपलं, कायच नाही. उर्रे मुर्रे काय नाही.
अरे पण हे जे बनतच होतं पूजा, हे बरोबर नाही भेटलं.
ए, तू घे.
बुगू ये बेटा तू. <laughs> ती पण घाबरली. मला वाटलं हे छोटस पेटल हे त्याच्याकडून, म्हणून छोटी कॅन्डल मागवून आणली होती.
ये आपण जा ना, ते
फेकून दिलं ते, नको ते आपण हे नाही का, आपण क्लॅप करूया. One two three. Congrats Buggu, congrats congrats Bujju. अरे वा, Bhaavyaचे टेन के फॉलोअर्स कंप्लीट झाले फ्रेंड्स इंस्टाग्राम वरती. त्याच्यासाठी छोटस सेलिब्रेशन
थांब डिश आणते तुला, डिश मध्ये दे, थांब.
फ्रेंड्सला. फ्रेंड्स तुम्हाला हवंय विचार फ्रेंड्सला हवंय का? ठीक आहे फ्रेंड्स, तुम्ही पण घ्या friends, please join the celebration. फ्रेंड्सला दे. ठीक आहे फ्रेंड्स, तुम्ही पण घ्या please. And thank you so much for the love and support towards Bhaavya. छोटस
हो शिट,
फ्रीजवर उडालं
थोडस.
ते आपला बाय बाय करते, मम्माला पण बाय बाय कर.
बाय बुग्गू.
पुढे चला आलो हा.
चॉकलेट आणा येताना मला.
ओबेरॉय मॉल इतकं खुश होण्यासारखं काय? तुला आवडतं मॉल यायला? ओके, आपण ओबेरॉय मॉल मध्ये आलोय फ्रेंड्स. थोडंसं बुबूला खेळवायला, थोडा आज थोडा काइंड ऑफ तिला वाटावं की काहीतरी छोटंसं सेलिब्रेशन चालू आहे, काहीतरी चांगलं झाल्यामुळे. कुठे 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 आता तुला स्टेप टाकायचा, बटोक बटोक. One two three, come on, very good, शाबाश. कुठे कुठे कुठे? तर फ्रेंड्स मेन रिझन इथे येण्याचं हेच आहे. एका दोन हफ्त्यापासून मी बुबूला बोलतोय तुला एरियात राऊंड मारवतो, बट आज काहीतरी हाय पण तर म्हणलं आपण हे करूयात. अच्छा ट्रेन झाली आहे फुल. हा हा ठीक आहे ठीक आहे बेटा, आपल्याला एक राऊंड थांबावं लागेल, ट्रेन फुल झाली. अरे वा, आपल्याला पण बसायचं आहे ना, थोड्या टायमाने बसू आपण. ठीक आहे, ट्रेन आली, thank you. चला. अरे वा, बस तुला मजा वाटत होती ना ट्रेन मध्ये बसायचा. अच्छा इथे तर मला पाय ठेवायला जागा नाही भेटत आहे. चला तिकडे जा, खिडकी साईडला बस जा, चला. फायनली एकदाच आणलं मी बुग्गूला या ट्रेन मध्ये. बुज्जू <laughs> तुला ही ट्रेन आवडते ना बुज्जू? मम्मा नाहीये बेटा इथे. ऍक्च्युली एवढे सगळ्या फॅमिली जातात आहे, लोक जातात ते मला थोडंसं ऑकवर्ड वाटतंय लहान पोरांच्या ट्रेन मध्ये बसून. ठीक आहे, ऍटलीस्ट बुग्गू तरी एन्जॉय करते. चल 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 चल.
अरे वा, चला थांबवायला सांग आता, बस झालं आपल्याला. ओके, तर बुकू जिद करते फ्रेंड्स अजून एक राऊंडसाठी, तर आपण अजून एक चाललोय. Thank you, thank you so much sir, thank you so much sir. चला हाय का, हाय हाय, अच्छा राऊंड मारला. हा बस बस बस. बेटा हे लास्ट आहे, ह्याच्यानंतर बंद होणार आहे दुकान. उतरूया ना आता. चल बुकू, काढला फोटो बुकू, चला ट्रेन सोबत फोटो काढला मी, चांगला आलाय. चला झालं, आपण मॉलच्या बाहेर निघालो. बस आता घरी, आता घरी, आता घरी. नंतर उद्या येऊया आपण परत. उद्या, उद्या किंवा परवा आपण फिरायला जायचंय, उद्या येऊया आपण परत, ठीक आहे? ओके. चप्पल घरी गेल्यावरती घालूया. ही चप्पल काढली आणि घरी गेल्यावरती घालूया. घरी गेल्यावरती चप्पल घालूया. चल घाबरव मला.
अरे शिट. अरे यार, तुम्ही जावा दोघं पण बाहेर जावा ना.
का
मी सा- दहा मिनिटांनी या घरामध्ये मी ना काहीतरी काम करते.
काय चालू आहे पूजा? घडी घालून बीन बॅग इथे ठेवण्यात आली आहे आणि सगळं ते त्याच्यामधलं काय आता त्याला बीन्स बोलतात की त्याला बबल्स, थर्मोकॉल बबल्स, ते गोणीत आणि पिशवीत सेटल डाऊन आहे. झालं तर बीन बॅग रॅपअप करून इथं ठेवण्यात आली आहे. त्याचे बबल्स आपण बाहेर ठेवून टाकलेत. आणि मॉलमध्ये गेलो होतो आपण, तर तिथे काहीच खाल्लं नाही, because कशालाच खायचं राईट. घरी एवढं सगळं बनवलंय तर मग घरी येऊन आता जेवू थोड्या वेळात आपण, अंथरूण वगैरे टाकू, झोपून घेऊ, कंप्लीट करू आजचा डे ह्या व्लॉगसोबत, कंप्लीट करू व्लॉग फ्रेंड्स ह्याच्यासोबतच. तुम्ही इतका वेळ दिलात आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळं उद्या नवीन व्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye bye. जाता जाता फ्रेंड्स थोडासा केक घेऊन जा. एकदा फॉलोअर्स तो एकदा चेक करू, तर ते झाले ten point one. Thank you so much for all this love and support. थोडंसं हॅपी खाऊन जा फ्रेंड्स. घ्या फ्रेंड्स, हा ही टोपी पण घाला आणि केक पण खा. ओके, हां ठीक आहे, हे घ्या.